तर हाय, नमस्कार सगळ्यांना, जय भीम. तर बघा मी काय करते आता इथं कोथमीरच्या वड्या. हे बेसन ते घेतलेलं आहे, त्याचं एक जीव करते बेसन ते टाकून, कोथिंबीर टाकून. इथं तेल लावले, ते तळलेलं काल ते हे काय म्हणते ते?
सोनपापडी.
चकली.
चकली, चकली.
चकली. तर तुम्ही कसं करताय मला माहित नाही, पण मी तर अशीच करत असते बघा. तर बघा आपण ह्याला
एक जीव करून घेणार.
एक जीव करून ह्यात हिरवी मिरची, लसूण ते टाकलंय.
नंतर चमचे. हात असं कर. बघू थोडं.
काय?
बघू. किती झालं? आता एक नंबर होते तेवढ्या का नाही खर्च.
तर बघा आपण हे आता याला तेल घाललं लावलेलं आहे. आता कसं दिवा लागतोय आपल्याला काय माहित नाही. तर चला आता गॅसवर ठेवते आता मी. थांबा थांबा, ती त्या आमच्या बाळाला काय ते बाळालाच म्हणते. हाय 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 हाय, त्याला इच्छा आहे. हां बोल की काय तरी. अरे बोल, मी आता लगेच व्हिडिओ सोडणार आहे.
एकादशीला गेला ना काय?
जायचंय की आता. तुम्ही गेला का नाही माळकरी माणसं? माळकरी माणसं गेला का नाही?
जायचंय की.
जायचंय का?
Bye bye.
Bye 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 bye. तर त्यांना ते म्हणते द्यावा आम्हाला घ्या की व्हिडिओमध्ये, घ्या की व्हिडिओमध्ये. मी म्हणलं थांबा आता आले ते घरामागे तर घ्यावंच.
तर चल की आपण पवायला जाऊ.
मिरचीचं ते करायला हे केलंय, कोथिंबीर, इथं टमाटो आणि इथं ही कांदा. तर वड्या आपल्या काही असे झाले ते आता ही तर याला तळणार आहे मी.
इकडं दाखव मला.
हे आपल्या आता वड्या बघू आता तळल्यावर नेमकी टेस्ट कशी लागते या. तर या नक्कीच खायला. तर अशा कापून घेतल्या त्या बघा. तुम्ही कसं घेता मला काय माहित नाही.
तेल तापले.
तेल तापलं आपलं आता गॅसवर. तर चला आता गॅसपाशी घेतल्यात तर कापून तर खरं.
मला कुरकुर आलं बाबा.
नाही नाही, येऊ का? येतो म्हणलेत का? काका येतो म्हणलेत का? वाणी तुमचं नाही नाही, आता गेला.
त्यांचं बोलणं होतं स्टॉप करा. तर बघा, आपल्या ह्या प्रकारच्या अशा तळून घेतल्या त्या बघा हे. घाण आहे बघा आता एवढा. तर आता मी झालं का लगेच मटके करणार. तळून झालंय बघा. तर लगेच आता मी यात कांदा आणि ते हे टाकते त्याच कढईमध्ये. तर तुम्ही कसं करताय नक्की सांगा मला. अगं इथं मिरची बारीक केलेलीच आहे. तर मिरची तिखट असल्यामुळे जरा ठसकाच उठते बघा. तर घेतली मिरची टाकून. औ.
भूक लागली.
बरोबर झाले, थोडं राहिले. तर आता ह्याला चांगलं तळून घेतली. त्याच्यात मी जिरे टाकते. तुम्ही नाही पाहिजे माणसांच्या आधीच टाकायला पाहिजे होती, पण माझ्या लक्षात नव्हती. म्हणलं गॅस चाललाय, त्याला थोडं थोडं तेल आलं का त्या जिऱ्यांची तळून घेते. हळद, थोडीशी हळद. आता तळून घेतली, आता मसाले टाकते.
त्या मग कसं असते?
खावा की, तुमच्यासाठी केलंय ते. तर आमचा कॅमेरामन ठसक्यानं जरा ही झालं, ठसका लागून लागून बिर्याणीच्या असल्यामुळं.
तर याला वापरल्यावर तुम्हाला दाखवते आता. जरा 5-10 मिनटं मी वापरून घेते याला असं. आता 10 मिनटं झाली का काढते परत. तर बघू आपण <clears throat> बाई ठसका गेलं डोळ्यात, नाही तर म्हणतात डोळं तसं का केलं. तर अशा प्रकारे आपली झाली बघा ही मटकी. तर या शेंगदाण्याचा कूट नाही टाकत मी, कुठून ठेवलाय. तर जरा तुम्हाला बाहेरचं दाखवते आता बाहेर. आपल्या वड्या तर बघा आपल्या खुसखुशीत खमंग वड्या आहे का. व्हिडिओमध्ये वेगळे दिसत असते ना, असे वेगळे दिसते. कापण्याच्या कापणे आहे का. तर मला नक्की सांगा कसं झालंय कसं नाही ते.
एक नंबर
आणि लाईक करा विसरू नका, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर या जेवायला मग. तर चला आता बाय.